नमस्कार. रायगड जिल्ह्यातील कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं होतं. खरं तर कर्जत मतदारसंघात तिरंगी लढत होती, मात्र महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे आणि अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांच्यातच तगडी फाईट पाहायला मिळाली. महाविकास आघाडीचे उमेदवार नितीन सावंत स्पर्धेमध्ये कुठेच दिसले नाहीत. अगदी सतराव्या फेरीपर्यंत घारे आणि थोरवे यांच्यात चुरशीची लढत सुरू होती. मात्र खोपोली शहरातून महेंद्र थोरवे यांना मिळालेली सहा हजारांची आघाडी ही गेम चेंजर ठरली आणि महेंद्र थोरवे हे पाच हजार सहाशे चौऱ्याण्णव मतांनी विजयी झाले. आता या रिपोर्टमध्ये आपण कर्जत खालापूर मतदारसंघातील प्रत्येक जिल्हा परिषद वॉर्ड आणि नगरपालिका क्षेत्रात काय परिस्थिती राहिली, कोणाला किती लीड मिळाला याची आकडेवारी आपण पाहणार आहोत. सुरुवात करूयात कळंब जिल्हा परिषद वॉर्डापासून. कर्जत तालुक्यातील कळंब जिल्हा परिषद वॉर्डात एकूण बावीस हजार सातशे बहात्तर इतकं मतदान झालं होतं. यामध्ये महेंद्र थोरवे यांना पडलेली मतं आहेत आठ हजार पाचशे शेहेचाळीस, तर सुधाकर घारे यांना नऊ हजार पाचशे सत्तेचाळीस इतकी मतं मिळाली. कळंब जिल्हा परिषद वॉर्डामधून सुधाकर घारे यांना एक हजार एक मतांचा लीड मिळालाय. पात्रज जिल्हा परिषद वॉर्ड हा निवडणुकीपूर्वीपासूनच चर्चेत होता. पात्रज जिल्हा परिषद वॉर्डामधून महेंद्र थोरवे यांना मोठ्या मताधिक्याची अपेक्षाही होती. मात्र पात्रजमध्ये रिक्षानं धनुष्यबाणाला ओव्हरटेक केल्याचं चित्र आहे. पात्रजमध्ये एकूण तेवीस हजार सातशे तीस इतकं मतदान झालं. यात महेंद्र थोरवे यांना आठ हजार एकशे एक्कावन्न इतकी मतं मिळाली, तर सुधाकर घारे यांना दहा हजार चारशे एकाहत्तर मतं मिळाली. पात्रज जिल्हा परिषद वॉर्डात तेवीसशे वीस मतांनी महेंद्र थोरवे हे पिछाडीवर राहिले. कर्जत तालुक्यातून महेंद्र थोरवे यांना सर्वाधिक लीड जर कुठून मिळाला असेल तर तो नेरळ जिल्हा परिषद वॉर्डामधून मिळाला. नेरळमधून एकूण सुधाकर घारे यांना सात हजार चारशे एकसष्ट मतं मिळाली, तर महेंद्र थोरवे यांना नऊ हजार तीनशे सत्तावन्न मतं मिळाली आणि अठराशे शहाण्णव मतांची आघाडी त्यांना मिळाली. प्रसाद थोरवे यांच्याकडे नेरळ जिल्हा परिषद वॉर्डाची जबाबदारी देण्यात आली होती. यात ते आमदार थोरवेंना निर्णायक लीड मिळवून देण्यात यशस्वी ठरले आहेत. उमरोली जिल्हा परिषद वॉर्डात मात्र या दोघांमध्ये तगडी फाईट पाहायला मिळाली. या सुधाकर घारे यांना आठ हजार एकशे बेचाळीस मतं तर महेंद्र थोरवे यांना आठ हजार सातशे शहाऐंशी मतं मिळाली. सहाशे चव्वेचाळीस मतांनी महेंद्र थोरवे या भागातून आघाडीवर राहिलेत. सावेळे जिल्हा परिषद वॉर्डात महेंद्र थोरवे यांना आठ हजार एकशे चार मतं मिळाली, तर सुधाकर घारे यांना सात हजार दोनशे तेवीस इतकी मतं मिळाली. यात महेंद्र थोरवे यांना सावेळेमधून आठशे एक्क्याऐंशी मतांची आघाडी राहिली आहे. मात्र सावेळे जिल्हा परिषद वॉर्डात महेंद्र थोरवे यांना अपेक्षित मताधिक्य मिळालेलं नाहीये. बीड जिल्हा परिषद वॉर्ड हा अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांचा बालेकिल्ला मानला जात होता. इथून घारे यांना चार ते पाच हजाराच्या लीडची अपेक्षा होती. मात्र घारे यांना काही प्रमाणात रोखून धरण्यात थोरवे हे यशस्वी झाल्याचं चित्र आहे. महेंद्र थोरवे यांना सात हजार चारशे अडुसष्ट मतं मिळाली, तर सुधाकर घारे यांना नऊ हजार चारशे अठ्ठावन्न मतं मिळाली. एकोणीसशे नव्वद मतांनी सुधाकर घारे हे बीडमधून आघाडीवर राहिलेत.
कर्जत तालुक्यातील दोन्ही नगरपालिका क्षेत्रात महेंद्र थोरवे हे लीडवर राहिलेत. माथेरानमध्ये महेंद्र थोरवे यांना तेराशे चोवीस मतं मिळाली तर सुधाकर घारे यांना बाराशे एक्क्याऐंशी मतं मिळाली. माथेरानमधील चार पैकी तीन बूथवर आघाडी मिळवत महेंद्र थोरवे हे माथेरानमधून त्रेचाळीस मतांनी आघाडीवर राहिलेत. तर कर्जत शहरात महेंद्र थोरवे यांना सात हजार नऊशे शहाण्णव मतं मिळाली तर सुधाकर घारे यांना सहा हजार सहाशे सात मतं मिळाली. संकेत भासे, अभिषेक सुर्वे, संजय मोते आणि त्यांच्या टीमनं घेतलेली मेहनत, माजी आमदार सुरेश लाड यांची मिळालेली भक्कम साथ आणि भाजपचा पाठिंबा या जोरावर तेराशे नव्वद मतांची आघाडी महेंद्र थोरवे यांना कर्जतमधून मिळाली आहे. खालापूर शहरात सुधाकर घारे यांना चौदाशे एकोणचाळीस मतं मिळाली तर महेंद्र थोरवे एकोणीसशे वीस मतं मिळवत चारशे सत्याऐंशी मतांची आघाडी त्यांनी घेतली. तर खालापूर ग्रामीणमधून सुधाकर घारे यांना मोठं मताधिक्य अपेक्षित होतं, मात्र ते मिळवण्यात ते यशस्वी ठरले नाहीयेत. सासगाव जिल्हा परिषद वॉर्डात महेंद्र थोरवे यांना सात हजार आठशे एकोणसत्तर मतं मिळाली तर सुधाकर घारे हे आठ हजार चाळीस मतं मिळवत केवळ एकशे एकाहत्तर मतांनी आघाडीवर राहिले. तर वडगाव जिल्हा परिषद विभागात महेंद्र थोरवे यांना चार हजार तीनशे शहात्तर मतं मिळाली तर घारे यांना तीन हजार ऐंशी मतं मिळाली आहे. चौक जिल्हा परिषद विभागातील काही भाग हा कर्जत मतदारसंघात समाविष्ट होतो. या भागात मशाली चांगली चालल्याचं चित्र आहे. मतांची आकडेवारी पाहिली तर महेंद्र थोरवे यांना सत्तावीसशे तेवीस मतं, नितीन सावंत यांना बावीसशे सेहेचाळीस मतं तर सुधाकर घारे हे तीन हजार पाचशे नव्याण्णव मतं मिळवत आठशे शहात्तर मतांनी आघाडीवर राहिले. खोपोली शहरात महेंद्र थोरवे यांनी मारलेली मुसंडी ही निर्णायक ठरली आहे. खोपोलीत एकूण झालेल्या अडोतीस हजार सातशे शहाऐंशी मतदानापैकी सुधाकर घारे यांना अकरा हजार सहाशे तीन मतं मिळाली तर नितीन सावंत यांच्या मशालीनं आठ हजार चारशे एकाहत्तर मतं घेतली आहेत. तर महेंद्र थोरवे यांना तब्बल सतरा हजार सातशे पंच्याऐंशी मतं मिळाली आणि महेंद्र थोरवे हे सहा हजार एकशे ब्याऐंशी मतांनी आघाडीवर राहिलेत. वासरे खोंड्यातून मिळालेलं कमी मताधिक्य, खोपोली शहरात झालेली पिछेहाट हे सुधाकर घारे यांच्या पराभवाचं मोठं कारण ठरलंय आणि त्यामुळेच महेंद्र थोरवे हे पाच हजार सहाशे चौऱ्याण्णव मतांनी विजयी होत सलग दुसऱ्यांदा आमदार झालेत.